जिल्ह्यामध्ये निर्माण झालेले आचारसंहितेचा सर्वेचे रिपोर्ट जाहीर करू नये असा नियम असताना देखील सर्वेचे रिपोर्ट्स हे बाहेर येत आहेत. त्यामुळं निश्चितपणे देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची अहिल्यानगर येथे झालेली जाहीर सभा, त्या सभेसाठी मिळालेला प्रचंड असा प्रतिसाद आणि प्रत्यक्ष सर्वसामान्य माणूस, शेतकरी, दुर्लक्षित आणि उपेक्षित घटकाला मोदीजींच्या नेतृत्वामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये दिलेला न्याय आणि सहकार्य याची जाणीव ठेवून ते मतदानामध्ये प्रत्यक्ष कृतीत उतरला असणार असं सभेवरून आणि प्रचार करत असताना जाणवलं. त्यामुळं नगर दक्षिणचे विद्यमान खासदार, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा विजय हा निश्चित होणार, याच्याबद्दल कसली शंका असण्याचं कुठलंही कारण नाही. त्यामुळे जे रुमर्स आहेत आणि जे तथाकथित सर्वेस आहेत त्यांना 4 तारखेला निश्चित स्वरूपामध्ये याचं उत्तर मिळाल्याशिवाय राहणार नाही.
काय अंदाज?
मताधिक्य पूर्वी जेवढं होतं 2 लाख समथिंग, किती?
82, 282.
2,82,000. मतदान घटेल, मतदान एवढं मिळणार नाही, परंतु 1 लाखाच्या फरकाने किंवा आसपास.